नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला विज्ञान करू सोपं. Mission combine 2024 group B group C. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काही आरोग्याविषयी पाहणार आहोत. बघा काय, कावीळ म्हणजेच हिपॅटायटिस, त्यालाच काय म्हणतात जॉन्डिस, म्हणजे हा जो रोग आहे तो यकृतावर हल्ला करतो आणि त्याचे खाली काही टाईप दिलेले आहेत. तर hepatitis A, B, C, D, E आणि जी असे त्याचे टाईप दिलेले आहेत. तर यापैकी दूषित अन्न आणि पाणी यामुळे हिपॅटायटिस ए, ई आणि हिपॅटायटिस ए हा रोग होतो. दूषित अन्न आणि पाण्यामुळे कोणता रोग होतो? हिपॅटायटिस ई आणि ए. तर आता ट्रिक, याला लक्षात कसं ठेवायचं? व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश तर हाच आहे आपला की हे लक्षात कसे ठेवायचं. तर बघा, ई म्हणजे काय? इटलेले, आणि ए म्हणजे काय? अन्न. बघा, इटलेले अन्न म्हणजेच काय? दूषित अन्न खाल्ल्याने काय होतं? दूषित अन्न किंवा पाणी, म्हणजेच इटलेले अन्न म्हणजेच दूषित अन्न किंवा पाण्यामुळे ई आणि ए हा हिपॅटायटिस रोग होतो. त्यानंतर खाली काय दिलेलं बघा, दूषित रक्त, असुरक्षित लैंगिक संबंध आणि दूषित सुया, म्हणजे इंजेक्शनच्या दूषित सुया, यामुळे कोणता होतो? बी, सी आणि डी हा हिपॅटायटिस रोग उद्भवू शकतो. बघा, आता हे पण कसं लक्षात ठेवायचं, बघा याची पण ट्रिक केलेली आहे. बघा, बी म्हणजे काय? बी म्हणजे ब्लड. बघा, बी म्हणजे ब्लड, मग ते दूषित ब्लड असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर असुरक्षित लैंगिक संबंध म्हणजे विदाऊट कंडोम संबंध, म्हणजेच काय? विदाऊट कंडोम संबंध जर ठेवले तर ते असुरक्षित लैंगिक संबंध असतात, त्यामुळे पण आपल्याला हेपॅटायटिस सी हा रोग होऊ शकतो. त्यानंतर दूषित सुया म्हणजे बघा, डी फॉर डॉक्टर, म्हणजे डॉक्टरकडून दवाखान्यामध्ये दूषित सुया वापरणे, यामुळे काय होतं तर डी हा हेपॅटायटिस रोग होतो. आता याच्यावर उपाय काय आहे? बघा, कशामुळे काय होतं हे तर पाहिलं, आता आपण याच्यावर उपाय पाहू. बघा, उपाय काय दिलेले आहेत? ए आणि बीला लस आहे. ओके, ए आणि बीला, फक्त ए आणि बीला लस आहे. बघा, तसेच बीची लस डीला चालते, म्हणजे डीला सेपरेट स्वतंत्र लस नाही आहे, मात्र बीची लस ही डीला चालते. मात्र सी आणि ईला कुठलीही लस नाही, सी आणि ईला कुठलीही लस नाही. बघा, आता हे लक्षात कसं ठेवायचं? बघा, ट्रिक्स, पॅटीस म्हणजे हिपॅटायटिस म्हणजे काय, आपण पॅटीस असं म्हणू. पॅटीस आणि समोशामध्ये ए फॉर आलू आणि बी फॉर बटाटा, म्हणजे आलू किंवा बटाटा टाकलेला असतो आणि हा हिपॅटायटिसची लागण लागण झालेल्या पेशंटला खायला दिला जातो. म्हणजे त्यांनी लस घेतल्यानंतर त्याला तो अगोदर लस देतात आणि लस घेतल्यानंतर त्याला तो ए फॉर आलू, बी फॉर बटाटा, म्हणजे ए आणि बी अशी लस त्याला दिली जाते. म्हणजे ओके, कारण ए आणि बी ह्या दोनच याच्यावर दोनच टाईपवर लस उपलब्ध आहे, बाकीसाठी लस उपलब्ध नाही आणि बीची लस डीला चालते. ओके, आता याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत आयोगाने, ते आपण पाहू. बघा प्रश्न काय बघा, बघा हा प्रश्न काय बघा, खालील कोणता रोग हा दूषित रक्त किंवा सुईमुळे होतो? दूषित रक्त किंवा सुईमुळे होतो. बघा आपण ट्रिक काय केलेली, बी फॉर ब्लड, दूषित रक्त, बी फॉर ब्लड म्हणजे हा बघा गट क मुख्य 2019 म्हणजे हेपॅटायटिस बी हा रोग दूषित रक्त आणि सुईमुळे होतो. बघा एड्स तर नाही, रुबेला नाही, हे दोन ऑप्शन कटले. हेपॅटायटिस ए एक हा ऑप्शन होता. तर ए कशामुळे होतो आपण पाहिले, ए फॉर अन्न म्हणजे काय, दूषित अन्न. ओके, त्यानंतर अजून एक प्रश्न विचारलेला आहे आयोगाने याच्यावर. बघा बघा हा प्रश्न काय बघा, दूषित अन्न आणि पाण्यामुळे खालील कोणता रोग होतो? बघा तिथं दूषित रक्तामुळे विचारलं, इथं दूषित अन्नामुळे विचारलं. बघा मग इथं काय अन्न म्हणलं ना, मग ए फॉर अन्न आहे बघा हेपॅटायटिस ए. ओके, मग बी ब्लडमुळे होतो आणि जी हा म्हणजे हा कशाने होतो दिलेला नाही, मात्र टाईप आहे तो पण. आणि सी म्हणजे असुरक्षित लैंगिक संबंध, विदाऊट कॉन्डम. ओके, तर अशा प्रकारे हे लक्षात राहू शकते. त्यानंतर आता याची जर अशाच सर्व रोगांची आणि म्हणजे सर्व रोगांची मी काय केलेली आहे, प्रत्येक रोगाची ट्रिकनुसार मी एक PDF बनवली आहे. जवळपास त्याच्यामध्ये जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग, कवकजन्य रोग आणि बाकी पहिल्या महायुद्धात झालेले रोग, दुसऱ्या महायुद्धात झालेले रोग, याच्या सर्व प्रश्न आलेले आहेत. जवळपास ती 50 रोगांची एक PDF आहे. ती जर हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या बॉक्सशी संपर्क साधावा, त्यावर मग तुम्हाला ती PDF फक्त 50 रुपयात ती PDF तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आता आपण पुढचा प्रश्न हा बघा, बघा हे काय, महायुद्धातील रोग. हे जे महायुद्धात रोग पसरले होते ते सूक्ष्मजीवांमुळे पसरले होते. कशामुळे? सूक्ष्मजीवांमुळे. बघा फर्स्ट वर्ल्ड वॉर रोग म्हणजे पहिल्या महायुद्धात कुठला रोग पसरला होता, तर त्याचं नाव आहे 5 day fever, 5 day fever किंवा त्याला ट्रेंच फिवर असे म्हणतात. बघा 5 डे फिवर किंवा ट्रेंच फिवर, याचं माध्यम काय आहे, उवा म्हणजे लाईस, लाईसच्या माध्यमातून तो एकमेकांना झाला होता, म्हणजे हा कॉन्टेजियस रोग आहे.
आणि यामुळे 1 लाखांपेक्षा जास्त लोकांचा त्यावेळेस मृत्यू झाला होता. आता सूक्ष्मजीव काय आहे, कोणत्या सूक्ष्मजीवामुळे हा ट्रेंच फिवर रोग झाला होता पहिल्या वर्ल्ड वॉरमध्ये, तर त्याचं नाव आहे बार्टोनेला क्विंटाना. बार्टोनेला क्विंटाना म्हणजे या क्विंटानाला काय कसं लक्षात ठेवा तुम्ही, क्वारंटाईन असं लक्षात ठेवा, कारण त्याची खाली ट्रिक केलेली मी, त्या ट्रिकनुसार आपल्याला लक्षात ठेवायचं. बघा ट्रिक काय आहे, फर्स्ट वर्ल्ड वॉर सुरू असताना लोकांना 5 दिवस, बघा कारण 5 डे फिवर ह्या रोगाचं नाव आहे, 5 दिवस बारामती रेल्वे स्टेशनवर, हे बघा बारामती रेल्वे स्टेशनवर ट्रेनमध्ये, हे बघा ट्रेन म्हणजे काय, ट्रेन्स असं लक्षात ठेवा, ट्रेन म्हणजे ट्रेन्स, बारामती ट्रेनमध्येच क्वारंटाईन करून ठेवले होते. त्यामुळे सगळ्यांनाच उवा झाल्या, एकमेकाच्या डोक्यातील उवा दुसऱ्यांना गेल्या, सगळ्यांना क्वारंटाईन करून ठेवले होते. म्हणजेच काय बघा हे क्विंटिनाटा या सूक्ष्मजीवामुळे तो होतो, म्हणून त्याला क्वारंटाईन असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता यावर पण प्रश्न विचारलेला आहे. बघा प्रश्न काय आहे, बघा हा प्रश्न काय आहे, बघा इथे प्रश्न दिलेला आहे की फर्स्ट वर्ल्ड वॉर च्या वेळी 1 लाख पेक्षा जास्त मृत्यू ट्रेंच फिवर या रोगाने झाले, या रोगाचा कारक सूक्ष्मजीव कोणता? कंबाईन गट ब 2017ला हा प्रश्न विचारलेला आहे. बघा आता तुम्हाला उत्तर येऊन जाईल. तर याचा आन्सर आहे बार्टोनेला क्विंटाना. बघा क्विंटाना म्हणजे काय, क्वारंटाईन. आपण काय केलं होतं पहिल्या महायुद्धाच्या वेळी, ट्रेन्स म्हणजे ट्रेनमध्येच लोकांना कुठे, हे बघा बारामती म्हणजे बार, हे बघा बारामती म्हणजे बार, बारामती रेल्वे स्टेशनवर 5 दिवस क्वारंटाईन करून ठेवलं होतं, कारण ह्या ट्रेन्स फिवरलाच 5 डे फिवर असं म्हणतात. आणि मग ते लोक जेव्हा एकमेकासोबत बसले होते तेव्हा ते त्यांच्या एकमेकाच्या उवा दुसऱ्यांना झाल्या. तर असंच ट्रिकच्या माध्यमातून सर्व रोग तुम्हाला शिकून घ्यायचे असतील, तसेच म्हणजे वनस्पतीवर कुठले रोग पडते त्याचीसुद्धा मी PDF बनवलेली आहे. त्या दोन्ही PDF जर हवी असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.